काल शंकर मांडेकरनी बनेश्वरच्या रस्त्याचा प्रश्न माझ्यापुढे मांडला. मी इथला पालकमंत्री, आपल्याकडे DPDCचा आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. रस्ता किती आहे? 600 मीटरचा, म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही. 600 मीटरचा रस्ता मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं, तू मागणी, त्याचा तो मतदारसंघ आहे कारण तो विधानसभेचा आमदार आहे. मागच्या आमदारांनी तो लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्यांनी दिलं नाही. आता त्याला मी असं सांगितलं की एक तर PMRD किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हा वार्षिक योजना ह्या तीन पैकी एकाचा निधी देऊन मी ते काम ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करतो, असं मी कालच शंकर मांडेकरला सांगितलं. अनेक माझे सहकारी तिथं हजर होते. ही चर्चा कालच झाली आणि त्याच्यामध्ये मी माहिती घेतली. झालंय काय, रस्ता हे जिल्हा परिषदेचा करू पाहतंय PMRD. जर PMRD ला करायचं असेल तर ते त्याच्याकडे हँडओव्हर करावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत. तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यातनं मार्ग काढून ते मी टीव्हीला बातमी बघितली की 2 तारखेला काम सुरू करणार आहे. 2 तारखेला कशाला, मी ताबडतोबच काम सुरू करतो. त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात का?
No comments. त्याच्या संदर्भात मी पण आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता आता त्याला 5 कोटी असतो आमदार, खासदारांना पण 5 कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
काल अजित पवारांनी एक वक्तव्य केलं, ते तुम्ही ऐकलत का आणि काय वाटतं ते बघून?
नाही, अगदी त्यांचं योग्य आहे म्हणणं, पण आमदाराला 5 कोटी आणि खासदाराला कमी, खूप विनम्रपणे आणि अतिशय विनम्रपणे, ती जर दाखवणार असाल तर पूर्वी माझी बाईट दाखवा. मी अतिशय विनम्रपणे हे म्हणू इच्छिते की 5 कोटी खासदाराला आणि 5 कोटी आमदाराला. आमदाराचे 3.5 लाख किंवा 4 लाख मतदार असतात, एका खासदाराला 23 लाख ते 25 लाख लोकांचा मतदारसंघ असतो, त्याला 1-2 तालुके असतात, तुम्हाला 9-9 तालुके असतात. आम्ही अनेक दिवस सगळ्या पक्षाचे खासदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सत्तेत असलेले तेही सहभागी आहेत. आम्ही सगळ्यांनी माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती केली की मतदारसंघ खूप मोठे झालेले आहेत, आम्हाला निधी पुरत नाही, कुठल्याच खासदारांना ना सत्तेतल्या ना विरोधातला, आम्हाला हे पैसे पुरत नाही, कृपा करून हे पैसे वाढवा अशी विनम्र विनंती आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली.